नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी स्थायी समिती सभापती व माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. तसा अभिनंदनाचा वर्षाव सर्व थरातून होऊ लागला. माथाडी कामगार विभाग कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष समशेरजी खान यांनी दीपेश म्हात्रे यांच्या निवासस्थानी भेट घेतली व त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी शमशेर खान, कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी माथाडी कामगार विभाग जिल्हा प्रमुख. आज आमचे मित्र दीपेश पुंडलिक म्हात्रे साहेब त्यांच्या आम्ही बंगल्याला गेलतो. बंगल्यावर त्यांना शुभेच्छा दिले आणि मी खरं म्हणजे उद्धव साहेबांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला एक आमच्या जवळचा आमदार दिले, कारण ते आम्हाला खात्री आहे की आमचे जेवढी पण टीम आहे माथाडी कामगार विभागचे ते त्यांच्यासोबत राहणार आहेत आणि आम्हाला आता डोंबिवलीचा एक नवीन चेहरा आमदार म्हणून दिसणार. ते दीपेशभाई जे आहेत आमचे, ते या टायमाला खरोखर ते आमदार होणार आणि आमची तर त्यांना पाठिंबा आहेच. आणि उद्धव साहेबांचा, नानाभाऊ पटोले साहेबांचा, शरद पवार साहेबांचा पण मी धन्यवाद व्यक्त करतो की ह्या नेतेमुळे, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यामुळे आम्हाला पण ताकद भेटले. आणि मी आमचे प्रदेश अध्यक्ष माथाडी कामगार विभागचे आदरणीय जगन पाटील साहेबांचा पण मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ताकद दिले, माथाडी कामगार विभागचे जिल्हा प्रमुख केले. आणि काँग्रेसचे जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना आमची विनंती आहे की या आमदार जे आपले MLAचं इलेक्शन येणार, या इलेक्शनमध्ये आपले जे चर्चेमध्ये जे लोक आहेत, जे ज्यांनी 20 वर्ष, 10-15 वर्ष घालवले, त्यांनी मेहनत केले, खरोखर त्यांनाच तिकीट द्यायला पाहिजे. कारण या टायमाला आपल्याला एक युती जे आपली आहे ते युतीमध्ये आपले सीट जास्त जास्त आमदारचे येणार. कल्याणला आमचे सचिनभाई आहेत, सचिन पोटे साहेब, इथे आपले दीपेश म्हात्रे आहेत. मला ही खात्री आहे की दीपेश म्हात्रे आणि सचिन पोटे हे लोक दोघे आमदार आमचे येणार म्हणजे येणार. जय महाराष्ट्र, जय भारत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.